नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में. अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम. आइए देखते हैं आज की खास खबर.
आता मी शनिवारवाड्याच्या बाहेर आलेलो आहो आणि बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे जे आहे ही रसवंती आहे. थोडं यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया की जे पुणे लोकसभामध्ये हवा कुणाची आहे. दादासोबत बोलून घेऊया आपण. दादा, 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 काय नाव आहे? काय नाव आहे?
मुरली अण्णा.
हवा कोणाची आहे इथे?
मुरली अण्णाचा.
मुरली यांना. आणि उमेदवार कोण कोण आहे?
धंगेकर आणि मुरली अण्णा.
म्हणजे दोघांमध्ये लढत आहे का?
हो.
आणि ते तात्या मोरे?
आहेत ना कात्रजला.
कात्रजला. तात्या मोरेचा कसं काय राहणार वंचित बहुजन आघाडीचं?
काय सांगता येत नाही.
नाही. बाजी कोण मारेल पुण्यात?
मुरली अण्णा.
धंगेकरांचं पण नाव भरपूर चालू आहे.
मुरली अण्णाचे पण तोंडात.
धंगेकर इथले कसबाचे आमदार आहेत.
हो.
तर नक्कीच हे जे आहे दादा मुरली यांना चं नाव घेतं, म्हणजे मुरली मोहोळ जी आहे ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे. नक्कीच आणखी काही लोकांसोबत आपण चर्चा करूया आणि जाणून घेऊया थोडं लोकांच्या मनात नेमकं काय आहे ते, या मतदारसंघातील लोकांच्या मनात काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. लोकांच्या मनात काय आहे काय? नक्कीच आता आपण दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत. आपण बघू शकता हे एक नाश्त्याचं दुकान आहे या ठिकाणी आणि अनेक लोक नाश्ते करायला येत असतात, तर त्यांच्यासोबतही आपण जाणून घेऊया. काका नमस्कार, नाश्ता करत आहे काय म्हणते? पुण्याची निवडणूक आहे 13 तारखेला, काय हवा कोणाची आहे पुण्यात?
काय?
हवा कोणाची आहे पुण्यात?
आहे, अच्छा, आगे बात करा.
अच्छा, क्यों मराठी नहीं आती क्या? अच्छा, हे मराठी वाले नहीं आप यहाँ के नहीं है? अच्छा, बाहेरचे लोक आहे. पुण्यात जास्त जे आहे बाहेरचे लोक जे जास्त आलेले आहे पुण्यामध्ये, हे पण लोक आहे. तुम्ही कुठले आहे? अरे वा, हे पुण्याचे लोक आहे. पण जास्त मला आम्हाला जास्त इथे बाहेरचेच लोक मिळतात, पुण्याचे कमी.
नाही, आता बाहेरची लोक, त्या पुण्याचं पॉप्युलेशन भरपूर वाढलेलं आहे, त्यामुळे पुण्यात बाहेरची लोक तर भरपूर आहेत.
नक्कीच नक्कीच नक्की. म्हणजे रोजगारासाठी पण बाहेर.
हो हो, पुणे डेव्हलप सिटी असल्यामुळे पुण्यात आहे.
हा, शिक्षणाचं माहेरघर आहे, बरोबर आहे. शिक्षणासाठी पण लोक
हा, मग शिक्षणासाठी माहेरघर आहे पुण्यात.
नाही, आता दादा 13 तारखेला निवडणूक आहे आणि तुम्ही युवक आहे, काय युवकांच्या काय अपेक्षा आहे आणि काय मुद्दे आहेत आणि तुम्ही वोटिंग करता, वोटिंग करायला जाणार तेव्हा काय मुद्दे घेऊन जाणार आहे?
मुद्दे तर भरपूर आहेत तसं म्हणायला गेलं पुण्यामध्ये. तसं मेन मुद्दा म्हणजे तर तसं काही नाही, पण मला असं वाटतं अजून होऊ शकतं पुण्यामध्ये भरपूर काही गोष्टी.
म्हणजे समस्या काय आहे?
समस्या तर काही नाही, पुणे पहिल्यापासून डेव्हलप आहे, त्यामुळे समस्या तर काही आहे नाही. शिक्षणात आहे, सर्व आहे, रोड आहेत, रस्ते आहेत, पाणी, समस्या तर काही नाही. पण एवढं आमचं म्हणणं आहे की चांगला उमेदवार निवडून यावा.
आता हवा कोणाची आहे मग इथे?
धंगेकर साहेबांची.
धंगेकरांची आहे. आणि उमेदवार कोण कोण आहे?
रवींद्र धंगेकर आहेत.
आणखी दुसरे कोण आहे प्रतिस्पर्धी?
मोहोळ आहेत.
अच्छा, मोहोळ आहे. आणखी?
वसंत मोरे आहेत.
वसंत मोरे आहे. वसंत मोरे तात्या वंचित बहुजन आघाडीकडून आहे. काही त्यांचा असर काँग्रेसवर होईल?
एवढं तर काही होणार नाही, पण धंगेकर साहेब ऑलरेडी इथून कसब्यामधून निवडून आलेले आहेत आणि त्यांची हवा आहे, शक्यतो तेच निवडून येतील.
धंगेकरांची?
हो, धंगेकर साहेब.
इथे ट्रॉफिकची समस्या आहे असं बोलल्या जातं नेहमी.
ट्रॅफिक तर आहे, पुणे सिटी असल्यामुळे ट्रॅफिक तर खूपच आहे. पण बघू आता, काही कुठे ठिकाणी आहे फ्लायओव्हरची गरज आहे, सर्व आहे, पण आता ते होईल हळूहळू. आता पुणे सिटी आपली स्मार्ट सिटी आहे, त्यामुळे होईलच पुढे हळूहळू.
तुम्हाला काय वाटते दादा, पुण्याच्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारू शकते?
मुरलीधर अण्णा.
मुरलीधरांना. हे बघा, हे दोघं सोबत आहे, हे मित्र आहे, मित्र आहे ना तुम्ही दोघं?
हो.
हे दोघं मित्र आहे, पण मित्रता त्यांची चांगली आहे, पण निवडणुकीत मात्र दादांचं मत धंगेकरांकडे आहे आणि या दादांचं मत मुरली अण्णाकडे आहे. का बरं असं तुम्ही दोघं मित्र आहे?
नाही, असं काही नाही की आता मित्र तर मित्र जागी राहणारच आहे, असं काही नाहीये. शेवटी राजकारण आहे, ज्याच्या ज्याच्या माइंडच्या हिशोबाने. आता माझ्या डोक्यात आहे शक्यतो बीजेपी पुन्हा एकदा परत मोदी.
का म्हणजे तुमच्या डोक्यात का बीजेपी काय मग?
परत एकदा असं का आता नवीन बदलाव होईल.
काय बदलाव होईल?
परत एकदा मोदीच पाहिजे.
म्हणजे कशासाठी?
सर्व यंग जनरेशनसाठी किंवा
मोदींनी म्हटलं होतं की 2014 मध्ये माझी जर सत्ता आली तर मी 2 करोड लोकांना रोजगार देईल. काय वाटतं तुम्हाला, दिले 2 करोड लोकांना रोजगार?
ते काही जणांना भेटले, काही जणांना भेटले, ज्यांना नाही भेटले
2 करोड म्हणजे एका वर्षी 2 करोड तर 10 वर्षात 20 करोड.
20 करोड झाले.
मग रोजगार मिळाला नाही.
ज्यांना भेटले त्यांना भेटले, ज्यांना नाही भेटले ते म्हणते.
तुमच्या मते तुम्ही खुश आहे का मग त्याच्यावर?
सध्या तर आमचं चालू आहे, असं काय माझ्या तर काय घालेलं नाही.
काय तुम्हाला काय वाटतं दादा, रोजगाराच्या संदर्भात जे मोदीजींनी बोलले होते ते?
ते जर
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.